बाबा, चाय जास्त गोड तर नाही झाला ना?
अं, नाही नाही पोरी, बरोबर झाला चाय, बरोबर झाला.
का हो कमलाबाई, मग पाय ना हो माय एखादी पोरगी. हां बाई, पावरेली माय भेटच नाही राहिली. त्या गावात आहे का कोणी एखादी? हां, आता तुला तर माहीत आहे आपला, हां, आपला गजा किती चांगला आहे तर. हां, पाय ना माय एखादी असेल तर त्या गावात नाही. नाही ना बाई ना, पोरीच नाही म्हटलं, भेटच नाही राहिल्या. ते डिमांड आहेत बाई. आता घरी वावरी नाही माय. हां, आता प्रायव्हेट जॉबवर देऊन राहिले बाई पोरी. लय विचार करतात माय बाप पोरीचे, दिवस नाही राहिल्या माय, पोरीच नाही भेटू राहिल्या. हां, होत्या माय आमच्या गावात दोन तीन पोरी झाले माय लग्न त्यांचे. आता माय जाई सून केली माय तर पटापट पोरी भेटत होत्या. हां, पण आता नाही भेटायला बाई पोरी. पण माय एक तर म्हणतात गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे नाही तर वावर पाहिजे. आता आपल्या घरी ठरलं माय, वावरही नाही आहे, गव्हर्नमेंट जॉब बी नाही आहे पोराले, प्रायव्हेट जॉब करते माय कसा बी. हां, पंधरा हजार रुपये महिना आहे, पण सांगत हा बाई, पण काय भेटच नाही राहिली माय. पाव पाव हैराण झालं माय आम्ही बी. असली तर सांग ना माय एखादी पोरगी ओळखी पाळखीत तुया. हो हो, पाहतोच ना मी, पावरेल ना गजासाठी पोरगी पाहूच राहिली मी. पण बाई आता माझ्या नजरेत कोणी बसू बसली नाही माय. आता कोणती करता का हो माय? हां, टिकणारी तर पाहिजे बाई, संसार करून चालणारी. हो बाई ना, ते आहे माय, पोरगी पाहावी लागते चांगली. घाई घाईनं कोणतीही केली आठ दिवस राहीन चालली जाईन, काय करतं मग? आम्ही तर पाहतच जाऊ बाई ना, पण बापूजीला सांगून ठेवतो बरं, लक्षात ठेवा म्हणा एखादी पोरगी गिरगी भेटली तर. ते बापू काय व कुठे जातात ते बापू, वावर आणि घर. ते बापू कुठे जातात, मी तरी फिरस्ती राहतो बाई ना. पण तू टेन्शन नको घेऊ ना. हां सविता, तू टेन्शन नको घेऊ. एक शांताबाई आहे माय, माय दोस्तीन, अं, ते आहे माय, तिची ओळख बिली आहे. अं, घुमते माई कधी कशा चालूच राहतात शांताबाईच्या. विचारून पाहतो माय तिच्या नजरेत आहे का कोणती पोरगी, मग सांगतो तुला फोन करेन मी. हां. हो हो माय, सांग मग पक्क्यात नाही. हां, मग करतो संध्याकाळी फोन मला. बस आता तिकडे जातो मी, शांताबाईच्या घरीच जातो आणि पाहतो. हां, मग करतो मी तुला फोन संध्याकाळी. बरं बरं, आठवणीनं करतो बरं फोन. रेश्मा, मी येते जाऊन शांताबाईच्या घरी, थोडं काम आहे म्हणले. हां, तर पाहिजे बाबावर ध्यान देतो बरं. बॉल खेळायला हां खेत असेल तो बाबा बसायला येतं तर राहिलेले कामं पटापटा करून घे बाई, खेते तो. हां, नाही तर त्याला थोडा पोळीचा तुकडा, त्याला मीठ अन्, अं, तेल लावून देऊन दे, खाते तो आणि खेते तो पण बात येतो माझ्या अर्जंट काम आहे मला. हो हो ते ठीक आहे ना, खेळते तो, मी करते स्वयंपाक. बाबा आहेत ना बसलेले, तुम्ही या अं, शांता काकूच्या घरून. हो हो, बाता चालली मी जाऊन. अं, का हो निहाचे बाबा, अं, फोन करायचा होता म्हटलं त्या शांताबाईले, ते पोरगी पाहून गेले म्हणे, फोन करतो तर काही केलाच नाही बापा. हां, पोराला विचारून सांगतो म्हणत होते ना ते, पोरगी पसंत आहे की पसंत आहे म्हणते, अजून काही फोन नाही काही नाही माहिती त्यांचा. हां, आता नंबर दिला ना आपल्याला, आता म्हणे मी जातो म्हणे घरी, तुम्ही करा म्हणे फोन त्यांले. हां, विचारून घ्या म्हणे शांताबाईले काय झालं तर, मग करता का फोन?
का हो, चांगलं वाटेल का आता शांताबाईला फोन करणं? अं, दोन तीन दिवस झाले बा.
काऊन नाही वाटेन बापा चांगलं? हां, बोलून गेले, थांबून गेले आपल्याला, पोरगी पसंत आहे म्हणे, पोराला आणतो म्हणे दाखवायले, एक फोन नाही केला अजून. हां, आपलं काम आहे फोन करणं, पाहा ना काय म्हणते तर. कसं आपलं मोकळे राहते. हां, कोणी आलं पाहायला आता त्यांच्या भरोशावर बसता का मग? दुसरा कोणी चांगला रिश्ता आला देऊन देता येते. हां, त्यांना म्हटलं होतं ना सांगतो म्हणून दोन दिवसात, अजून फोन नाही शांताबाईचा.
बरं बरं, लावतो फोन मग. हॅलो, अं, नमस्कार. हां, अं, शांताताई नमस्कार.
हॅलो हॅलो, हां नमस्कार नमस्कार, हां, बोला गोपाल भाऊ. गोपाल भाऊ, माझं पोरगं अजून पुण्याहून आलंच नाही ना, दोन दिवसात म्हणून गेले बाप्पा. हां, तिसरा दिवस लागला तरी यायले, आज येऊन जाते संध्याकाळी लागतो. हां, तुम्ही टेन्शन घेऊ नका काही, मला पोरगी पसंत आहे, काही टेन्शन घेऊ नका. हां, माया गॅरंटीवर. हां, मी म्हणतो ना, माया पोरगं म्हटलं मी जे म्हणेन तेच पोरगी करीन. हां, ते काही टेन्शन घेऊ नका. हं, गोपाल भाऊ तुम्ही निश्चिंत राहा, मला पोरगी पसंत आलेली आहे. हां, तेच फोन करतो मी, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, काहीच नका करू एवढी. एवढा काय विचार करायला बाप्पा, शांताबाईने जे म्हटलं ते म्हटलं.
हो हो शांताबाई, पण कसं आता कोणते पाहुणे रावणे येतात बा पाहायले, हं, आपलं तुम्ही म्हटलं बा की पक्क्यासारखंच आहे तर आम्ही आशीवर राहतो मग, म्हणून फोन करून विचारलो बा. तीन दिवस झाले फोन नाही आला तुमचा.
हो हो, मी फोनच करणार होती गोपाल भाऊ तुम्हाला. आता माझ्या पोरगा येते संध्याकाळी लोक, हां त्याला विचारतो विचारतो कायले, फक्त त्याला सांगतो मी पोरगी पसंत केली बाबू, आता चला आपल्याला पक्का करायला जायचं आहे, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, दोन तीन दिवसात पक्का करून टाकू. भाऊ काही काळजी करू नका, निश्चिंत राहा. हां, असं पक्का आहे असंच समजा तुम्ही. हां बस तुम्हाला मी संध्याकाळी आज फोन करतो म्हणजे करतो.
हो हो बाई, ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग. हा.
हा हा भाऊ ठेवा. आई माय का वा गंगा आणि कमला कशा आल्या हो माय तुम्ही? हां, कोणासंग बोलायला ते हो माय, कोणाचं पक्का करायला शांते? अव गंगा, त्या दिवशी गेलो नाही का आपण पोरगी पाहिले? हां, तर मला पोरगीला पसंत आली बाई ते माय गोल्यासाठी, मस्त आहे माय, सुशील आहे, संस्कारी आहे, सर्वच कामं शिकलेली आहे बाई, मला तर लय बेज्जा पसंत आली माहिती पोरगी. हो बाई ना, हुशार आहे पण ती पोरगी. हां चांगली ती दिशाला सुंदर आहे, कामात आहे माय, असंच पाहिजे, सूनबाई अशीच पाहिजे. हां, दिशाला चांगली पाहिजे माय, नाही तर पाय दिशाले असतात तर गुण चांगले नसतात, गुण चांगले असतात तर दिशाला चांगली नसते. पण ते पोरगी मलाही पटली माय. हां मस्त पोरगी आहे म्हटलं, उची पुरी, हां गौरंगाची मस्त दिसते बाई पोरगी, आणि शिकेली आहे म्हणते माय. हां काय बी कॉम का काय झालं म्हणते बाई तिचं, ते झालं म्हणते, शिवणकामी येते आणि कुकिंगचा क्लास लावला म्हणते तिनं. ते समोसे काय केले ते माय टेस्टी, बाप रे बाप. हां म्हटलं आचारी फेल, पोरीसमोर अशी टेस्टी समोसे बनवले. आई माय हाव का हो समोसे येईन, बापा बापा बापा, कुकिंग क्लासही केला आणि शिकेली आहे म्हणते पंधरावी, लय चांगली पोरगी भेटली हो शांताबाई. हो ना माय, म्हणून तर म्हटलं मी आहे भाऊले त्या म्हणून ते काय मारले बाई, आपण म्हटलं ना त्यांना दोन दिवसात फोन करतो म्हणून, आपण काही फोन केला नाही, मग काय म्हटले ते, ते म्हणे का हो शांताबाई सांगा म्हणे काय आहे, तर म्हणे बा फोन नाही केला काही नाही केला म्हणे, आम्ही आशीर्वाद बसला म्हणे बा, दुसरे दुसरे पाहुणे आले पाहायले तर येऊ देता येत नाही म्हणे घरी, तुमच्यासमोर बोला झाल्यावर म्हणे कसे येऊ द्यावा म्हणे घरी पाहुणे. असं असं बरोबर आहे हो माहिती त्यांचं बी, पुरीवाले आहेत ना बाई, पाहुणे चालूच राहतात येणं जाणं, कसं एका ऐकून सांगितलं की नाही बा पसंत नाही किंवा नाही जमत नाही बा, तर काय दुसरे पाहुण्याला येऊ शकतात पाहायले. बरोबर आहे बाई त्या माणसाचं. आता माय होच आहे ना हो बाई माय, पक्क्यासारखंच आहे ना ते. हां गोल्याला काही विचारायला लागत नाही, गोल्या माझ्यासमोर जातच नाही, माय पोरकोलेच चांगलं आहे माय, मला मापोरावर लय यकीन आहे, बेज्जा यकीन आहे मला मा गोल्यावर.
पण मी काय म्हणतो शांताबाई, एक बार पोराला विचारूनच घ्यायला पाहिजे हो माय. हां, कोणती मनात घेण्यात आहे का काय आहे, पहिले लग्नाच्या पहिले ह्या गोष्टी बोलावं माय पोरासंग, नाही तर बाई त्याची इच्छा आहे नाही आहे, आपण इकडं चबरून द्या पचका नाही हो माय आपला. हो माय शांताबाई, बरोबर बोलली गंगा, एकदम सटीक बोलली बाई ते. नाही नाही तसं काही नाही हो माय. हां, माय पोरकं लय चांगलं आहे बाई. माझ्या पोराला बोलला आहे की नाही मला. हां, मी सांगतो ना माय, कोण मी कोणाची गॅरंटी घेऊ का नाही घेऊ, माझ्या गोल्याची गॅरंटी घेतो माय. गोल्या मी जे पोरगी म्हणेन तेच करीन, माझ्या पसंतचीच पोरगी करीन गोल्या. हां, काही मला मी लिहून देतो ना, लिहून देतो तुले गंगा, आणि कमला तुला लिहून देतो. असं माय असंच मग. हां, एवढी जो गॅरंटी करेली असं माहीत असंच. पण म्हणतात जनावराची आणि लेकराची गॅरंटी काही मायने घेऊ नये. मायले असते गॅरंटी, एकदम शंभर टक्के गॅरंटी देते माय, पण घेऊ नाही म्हणतात माय. का हो बोले तीन चार दिवस तीन दिवस झाले काय पण झाला दिसून राहिला माय. हो म्हणते माय, ते पुण्याला गेला म्हणते, काहीतरी ते दोस्ताचं काम होतं म्हणते, तर काही बोलू राहिला नाही माय, बरोबर फोनवर लावला माय त्याला फोन. आता लग्न लग्नाच्या गोष्टी फोनवर नाही करता येत ना, तर मी म्हटलं घरी येऊ देतो, आरामशीर सांगतो, मग दोन एक दिवसांनी चला जाऊ म्हटलं पक्का करायला. हो हो माय, हां येऊ दे घरी, घरी आल्यावर बोल.
अरे वा, हं, बायांची मैफिल जमली वाटते बुवा. हां.
नाही हो बापा भाऊजी, मैफिल गिफिल कायची बापा, हां कामानं चाललो तो आम्ही, बसलो गोष्टी करत गोल्याच्या सैरिकाच्या. हां का हो गोल्याची बाबा, ते फोन आला ना मला त्या पोरीवाल्यांचा, काय म्हणे फोन नाही केला काही नाही केला, आपण फोन केलाच नाही, आपण पाहिली गोल्याची वाट, मग म्हटलं गोल्याला येऊ द्या, गोल्याला आलं की करून टाकू फोन, पक्क्यासारखंच आहे ना, आपल्याला पसंतच आहे पोरगी, गोल्या काय आपल्या शब्द म्हणून नाही, गोल्या आपल्यासमोर जात नाही.
हो हो, त्यासाठी ते तर आहे, गुल्या जाईन नाही समोर, तुला गॅरंटी आहे पक्की. पण कसं एकदा विचारलं लेकराला ते चांगलं राहते. हां, आपल्या मनानं फैसले नाही घेऊ शकत ना आपण. तसे लेकरं आता मोठे झाले की आपली मनमर्जी चालत नाही ना बाई पुरी. गुल्या लिहू दे, विचारून घे, त्यांना म्हटलं चला मग चला जाऊ.
तो काही नाही म्हणत, हां मायची पसंत ते त्याची पसंत, काही नाही म्हणत माय पोरगं.
बरं बरं, तू जसं म्हणतं तसंच होईल बस. हा, मान बरं शांतीच आहे त्या वहिनीच्या आहे. बसा ना वहिनी, तुम्ही उभ्या साहेबा उभ्या गावाच्या आहे का?
हो हो बापा, आमच्या गोष्टी चालतातच भाऊजी.
चाल शांती, मी हातपाय तोंड धुतो, मान मग चाय.
हो हो म्हणतो ना, धुवा जा हातपाय धुवून तुम्ही. बसा ना हो माय, बसा ना. अव शांताबाई, मी आलती माय कामानं, मी म्हणून राहिली ती माई ते शेणगावाली बहीण आहे ना हो माय, हे रुक्मा, ते म्हणून राहिली ती बिचारे की तिच्या पोरासाठी पोरगी पाहणं चालू आहे बाई बहिणा, तर आहे का एखादी पोरगी त्या नजरेत कोणती चांगली? आपल्याला चांगली पाहिजे माय, गरीब असली चालते, फक्त संस्कारी पाहिजे माय, हां घेऊन चालली पाहिजे. काही नाही माय, खटलं नाही माझ्या बहीणचं काही नाही. हां माझी बहीण आहे, जवाई आहेत, हां आणि पोरगा एकच, आणि पोरगी आहे माय, तिचं लग्न झालं, आजी आहे एक, बस बुढी आजी आहे अजून, बस एवढाच परिवार आहे माय. पोरगं मस्त कमावते ना, हां शोरूममध्ये जॉब करते, पंधरा हजार रुपये महिना आहे पोराले. हां हो का हो माय, हां मग सांगते नव्हती आतापर्यंत, पाहिली असती पोरगी तर आता सांगू राहिली. माझ्या नजरेत होती माय पोरगी एक, हां झालं तिचं पक्क, परवाच्या दिवशीच झालं हो माय. हां माया आपसातलीच होती व कमला पोरगी. हां तर माय चुकली बाई, माय बहीण बी किती बावल्या तोंडाची व, मला मला वाटलं पाहिजे चालू आहे तिनं, पाहतो म्हणे पाहतो म्हणे, एखादी फोन तर करते मला, नाही सांगितलं असतं जमलं असतं की नाही. जाऊ दे माय, एवढं टेन्शन काय घ्या, जोडा घोडा लिहून यायला वर वरून, हां नशिबात असलं तेच लग्न होते. हां आपण किती म्हणा याच्या संग लग्न होते त्याच्या संग लग्न होते, काही नसते होत. हां रिश्ते बनलेले बनलेले तुटून जातात, वरून जो जोडा घोडा लिहून आला तोच आपल्या नशिबात असते.
हो माय, हां माय बी म्हटलं बाई मला देऊ राहिली ते वगैरे भाषी किती झालं तर माय पक्क नाही माय मा बापाने दिलं नाही टायमावर मला पडले नाही या गावात येऊन. हां पडली ना अजाच्या बापालेच मी असं असते माहिती. मग नाही तर काय माहीत नशिबाच्या समोर कोणाला जाताला जा लागत नाही, जिथं आपलं लिहिलं आहे तिथंच पडा लागते. तुम्ही बसा ना हो, बसा ना, मी आणतो चाय करून बसा तुम्ही. शांताबाई थोडी अद्रक इलायची टाकसो बरं कुठून चांगली. हां मग माय बरं नाही वाटलं मला सर्दीसारखं वाटलं पाहिजे. हो हो बसा बसा आणि तुम्ही चाय करून. का हो गंगा ते आपसात असले सांग जा एखादी पोरगी मग. हो हो सांगतो ना.
आई अं, आई कुठे आहे काकू?
बापा गोल्या काय होई हे काय केलं रे, लग्न करून आला का बापा तू आता? माय हं तो प- बायको आणली डायरेक्ट हारं गिरं करून माय लग्न केलं हो माय गोल्यानं. बापा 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 गोल्या खायची घाई रे एवढी तुले. बापरे पोरगी चांगली पाहून आणता.
हो काकू मी लग्नच करून टाकलं. हां माझी मजबुरी होती म्हणून लग्न करावं लागलं मला. हं, आई कुठे आहे आई?
का हो कमला शांतीला झटकाच लागेन बाई. हां किती यकीन करेल ती पोरावर. आणि पाय हो माय पोरान केला ना घोर आणली माय पोरगी बाहेरून. बापरे आता काय होईन हो कमला. म्हणून म्हणतात ना माय जास्त लेखाची घाई ओढू नाही. शांताबाई जास्तच करेल ती मायावर ॲक्टिंग. हां माय पोरगं माय पोरगं घे माय पोरानं. हां केलं कल्याण शांताबाईचं आणली हो माय पोरगी पाहून. चांगली आहे माय पोरगी आहे ना, लंबी लचकी गोरीपान बी आहे. पण माय कुठची आहे आणि काय आहे आणि कशी काय आणली बाई पाहून. हां कोणत्या पोरी संग बोले नाही माय गोले हं, आपल्या गावात तो आणि कशी काय आणली हो माय पोरगी आहे ना. अरे बापा गोल्या काही सांग सवर डायरेक्टच बापा पोरगीच आणली तर पाहून.
काकू मी सांगत ना मजबुरीनं आणणं करावं लागलं लग्न. आई कुठे आहे तुम्ही सांगा ना मला, आई कुठे आहे?
शांते बा हा शांते लवकर ये इकडं. या गंगाले ले चाय प्यायची नाव आहे माय. हां किती वेळची चाय मान चाय मान आली बा थांब ना आली ना घेऊन आली ना चाय. इलायची कुठं राहिली ना थांब आली घेऊन. हो बहिणा इलायची फिलायची राहू दे चाय राहू दे चाय गे गेली गड्ड्यात. इकडे लवकर लय गडबड झाली मोठी. सांग काय झालं? इकडे तर पाय गोल्या आला ते सून घेऊन. गोल्या काय हां काय केलं ताई डायरेक्ट तू पोरगी घेऊन आला घरी. हां बापरे सांग नाही सवर नाही अन कसं आहे कदम उचलला आता एवढा? हा एवढा मोठा आहे तू पुण्याला यासाठीच गेलता का लग्न करायला गेलता का तू?
काय झालं व शांते काऊन चिल्लावू राहिली?
अरे बापा देवा पाहू गोल्याची बाबा हा गोल्याची बाबा पा हे पोरगं म्हटलं पोरगीच घेऊन आला डायरेक्ट. गोल्या पाहून घेऊन आला वाटते बाबा पोरगी पा ना सून आणली माझ्यासाठी आहे ना. हा पाहून सांग नाही सवर नाही. हा, आता किती फसली बरं माझी गोष्ट. हा सांग नाही सवर नाही कोणतून आणली काय आणली काय तिचं घरचा पत्ता ना गावचा पत्ता.
गोल्या तू काय स्वतः डिसिजन घ्यायला तयार झाला का? तुला माय माय बापाची बी रजामंदी तुले वाटली नाही घ्यावं म्हणून? हं, कशी काय आणली तो पोरगी? हां पोरगी कशी काय आणली, लग्न कसं काय केलं तो आम्हाला बिना विचारायचं? बाबा मी तेच तर सांगायचा प्रयत्न करू राहिलो, तुम्ही ऐका तर सरी. मी अकाउंट लग्न केलं मजबुरीने केलं बा लग्न, ऐका तर सरी. काय झालं रे कोण कल्ला हल्ला करू राहिली एवढे बाप्पा? बाबा यानं पाहणं गोल्यानं हां म्हणते पोरगी पाहून घेऊन आला, सोन आणली यानं बिना विचारायची बिना कायची. हा पा तुमचा गोल्या तुमच्या लाडानं वाया गेला हा पोरगा पुरा.
अरे बाप्पा, यांना तर पोरगीच आणली करून, सूनच आणली डायरेक्ट. हां, काही खर्च ना काही, डायरेक्ट पोरगीच घेऊन आला हा तो गोल्या. अरे बाबू गोलू, हां, विचारच होतो ना रे आई बाबाले.
शर्मसार करून टाकल्या गोल्यानं मला. हां, याच्या भरोशावर मी हां, किती बोलत होती, हां, किती बोलत होती. आता सांग, लय पोरगी पाहिली ती मी, ते लोक काय म्हणतील मला आता? हां, फक्त गोष्टीची शांताबाई आहे. हां, मला माय यानं विश्वास तोडला मापुरानं. हां, याला याला एवढा विश्वास नाही का? माई माय माय पसंतले पसंत नाही करीत एखादं तर सांगतातचही मला. बोले ताई बरोबर नाही केलं बरं. हां, बरोबर नाही केलं. माय बापाचं लपून लग्न केलं. हां, तू लग्न लावलं नसतं का आम्ही? तू एवढा विश्वास होता माय बापावर. हे पोरगी, हां, पोरगी बी हां पळून चालली आली पोरासंग, बिना विचार वि- विचार नाही केला, काही नाही केलं. कोणत्या पोरासंग कसं काय पळून जा? हां, काही शरम नाही आली पोरीला बी त्या संग पाहून यायची.
मग तू ऐकून तर घे, आमची मजबुरी काय होती, काहून आम्ही लग्न केलं. तू ऐकूच नाही राहिली बा, आम्हाला बोलण्याचा मौका तर द्या. कायचा मोका आणि कायचं काही रे गोले. हां, तुला म्हटलं तुला लाड केला आम्ही, तू आमच्या डोक्यावर बसला. हां, तुला मनानं मर्जीनं लग्न केलं. आता आम्ही म्हटलं लोकांना काय काय म्हटलं होतं. हां, दुसऱ्याकडे लग्नाची गोष्ट करून आणतो. सांग आता, आपसात झाले ना आमची खराब रिश्त्यांची. हां, त्यांना वाटेन यांना पोरगी करून आणली, पण आम्हाला जाणून बुजून सांगितलं नाही. हां, काय ठेवलं होतं आम्हाला तोंड? हां, काय ठेवलं बोलायला तोंड लोकांना?
हो ना बाई ना, किती बोले शांताबाई. माय पोरगं असं, माय पोरगं माझ्यासमोर जात नाही, माय पोरगं धमकं नाही. आणि पाय हो माय, हिच्याच पोरानं चांगला चकमा दिला मायले. हो बाई ना, जितकी लोक गॅरंटी घेतात आपल्या लेकराची, त्यांचेच लेकरं काही ना काही कान करतात. हं, शांताबाई जास्तच उडे पण बाई. आता गोल्या किती बोलतील मला लोक. हां, माय म्हणून पोराची लयच गाई उडे. हां, पण ता खरंच बापा मला सिद्ध केलं की मी खोटी निघाली म्हणून. हां, मी खोटी बनली गोल्या.
आई बाबा, मला ऐकून तर घ्या, मला काही सांगायचं आहे तुम्हाला. तुम्ही पूर्ण ऐकत नाही, काही नाही, फक्त मला बोलू राहिले. हां, कारण ते विचारा काहून करायला लागलं मला लग्न.
काही नाही ऐकायचं आम्हाला बाप्पा. हां, काही नाही ऐकायचं. तर मनानं केलं ना तू जिंदगी पाहिजे तू आता. हां, आम्हाला पाहिजे तू. हां, जाय तू, तू राय बाप्पा आलं आणि तुला कर समर्थ बनवलेलं आहे आम्ही, कमवून खाय बाप्पा. हां, त्याला अपमान केला आमचा गोल्या.
अव सोनबाई, ऐकून तर घे त्याची गोष्ट. काय म्हणून राहिलं पोरग तर.
बाबा, मला बोलायचं नाही आता. हां, यानं माझा विश्वास तोडला, माय बापाले धोका देऊन यानं लग्न करून टाकलं. हां, आम्हाला एक खैर खबर नाही, काही नाही. हां, आम्ही एकूण एक पोरगा होता, आम्ही लग्न लावूनच त्याला घ्यायचं, एवढा विश्वास नाही द्यायला आमच्यावर.
हो बाबा, शांत बरोबर बोलू राहिली. हां, लय ना पुराण आमच्याले खोटं बोलून लग्न केलं, सांगितलं नाही, काही नाही.